नमस्कार मंडळी, somans collage या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील भागात आपण कच्छच्या रणासंबंधी माहिती घेतली होती. आज आपण road to Heaven आणि dholavira बघूयात. dholavira हे खादीर नावाच्या बेटावर असणारे गाव आहे. पूर्वी या गावास यायचे तर खूपच त्रासदायक होते, पण आता खावडा या गावापासून थेट धोलावीरापर्यंत तीस किलोमीटरचा रस्ता झाला आहे. यालाच road to Heaven असे म्हणतात. आणि हे नाव किती समर्पक आहे, सार्थ आहे, ते प्रत्यक्ष तिथे जाऊन अनुभवल्याशिवाय समजणार नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूस पाणी किंवा मिठाचे वाळवंट दिसत होते. फारच सुंदर असे दृश्य होते. आपण नेहमी क्षितिज जमीन किंवा पाण्याला भिडलेले पाहतो, पण इथे हा मधोमध सरळ जाणारा रस्ता थेट क्षितिजापर्यंत भिडलेला दिसतो आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूस क्षितिजापर्यंत वाळवंट, म्हणून road to Heaven. चमचमते वाळवंट बघण्याची जी आस होती ती शंभर टक्के पूर्ण झाली. पुणे वर आलेली होती. त्या प्रकाशात जशी आपण बर्फाची चादर म्हणतो तसे मिठाची चमचमती चादर पसरल्यासारखे दिसत होते, ते थेट अगदी क्षितिजापर्यंत. यात वैविध्यही खूप होते. काही ठिकाणी रस्त्याच्या एका बाजूस वाळू तर दुसऱ्या बाजूस मिठाचे वाळवंट. काही ठिकाणी रस्त्याच्या एका बाजूस पाणी तर दुसऱ्या बाजूस मिठाचे वाळवंट, तर तिसऱ्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूस मिठाचे वाळवंट. असे सगळे विलक्षण कधी न बघायला मिळणारे असे दृश्य होते. white desert असे नाव सार्थ करणारे. रस्त्यात ठिकठिकाणी व्ह्यू पॉईंटचे फलकही लावलेले आहेत व खाली उतरण्याची सोयही केलेली आहे. आता थोडेसे dholavira संबंधी.
रिजर्वायर है ना, हाँ, एक रिजर्वायर वो जो सामने पत्थर पड़े हैं ना, तो वहाँ पे है, लेकिन आर्कियोलॉजी डिपार्टमेंट ने वहाँ पे देखा नहीं है। चारों तरफ से देख लिया लेकिन वहाँ पे खोदा नहीं है। यहाँ पे खोदा, ये एक रिजर्वायर है, एक रिजर्वायर ये रहा हमारे सामने, आगे दो रिजर्वायर है। जो ट्वेंटी परसेंट काम किया है ना, उसमें से पांच ही रिजर्वायर ओपन किए हैं, वो भी इंटरकनेक्टेड है। ऐसे वो सामने दिख रहा है ना, वो एक चैनल का पार्ट है। जैसे कि ये रिजर्वायर के अंदर पानी रहेगा, पूरा डस्ट वगैरह बैठ जाएगा, मिट्टी कंकर, और फिल्टर होके आगे के रिजर्वायर में जाएगा।
हाँ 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 हाँ, बरोबर
ऐसे रिजर्वायर का ढलान भी इस तरफ है, हम जा रहे हैं ना इस तरफ,
एम डी डी आहे.
ऐसा है.
M D D L.
First reservoir में डस्ट कंकर जो भी है वो मिट्टी बैठ जाएगा, फिल्टर होके दूसरे में, दूसरे में से तीसरे में, तीसरे में से चौथे में। ऐसे एक नेचुरली चट्टानों को काट के सिटी के चारों तरफ रिजर्वायर बनाए, नेचुरली चट्टाने काटी है। जैसे कि हम खड़े हैं ना यहाँ पे, एक नेचुरली चट्टाना रहेगी, उनको काट के बनाया, क्योंकि नीचे मिट्टी रहेगी और साइडों में मिट्टी रहेगी और पानी भरा रहेगा तो सूख जाएगा जल्दी, मिट्टी वो सोख लेगी। लेकिन एक स्टोन है, देखो ये आपको यहीं से दिखेगा, इस साइड से भी दिखेगा। ये एक नेचुरली चट्टानों को काटा, नीचे भी एक नेचुरली चट्टाने मिली है।
dholavira ही एक युनेस्को WorldHeritagesite आहे. सिंधू संस्कृतीतील हडप्पाकालीन जी सात शहरे सापडली आहेत त्यापैकी एक dholavira हे अगदी अलीकडे म्हणजे एकोणीसशे साठ साली प्रथम उजेडात आले. नंतर उत्खनन सुरू झाले. इतर शहराप्रमाणेच dholavira हे एक अतिशय नियोजनबद्ध असे शहर होते. धोलावीराचे वैशिष्ट्य म्हणजे तेथील वॉटर कॉन्झर्वेशन सिस्टीम हे आहे. याशिवायही bhujमध्ये अनेक प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. त्यामध्ये कच्छमधील सर्वात उंच म्हणजे पंधराशे फुटावर असणारा कालो डोंगर, दोन हजार एकच्या भूकंपात जे मृत्यू पावले त्यांच्या स्मरणार्थ बांधलेले स्मृतिवन हे संग्रहालय, स्वामीनारायण मंदिर, आयना महल, प्राग महल, मांडवी बीच इत्यादी ठिकाणे आहेत. अशाच काही छान छान पर्यटन स्थळांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.